नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज फायनली मला असं वाटतंय मित्रांनो, पाऊस आजपासून चालू झाला आहे. भरपूर दिवस वाट बघत होतो पाऊस कधी पडतोय. एवढा म्हणजे आज जेवढा पडतोय तेवढा याच्या अगोदर पडत नव्हता. आजपासून फायनली चालू झाला आहे. तुम्हाला दिसत असेल पाणी, इकडे शेत आहे. तर आज आपण पावसाची थोडीशी मजा घेऊया, एन्जॉय करूया, बघूया आपण गावाकडे जाऊया आपल्या, किती पाऊस पडतोय काय सगळं दाखवतो तुम्हाला. तर इथून पाणी येते डायरेक्ट आमच्या शेतामध्ये, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो चला. बागेतील झाडं पण मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम मस्त थंड क्लायमेटमध्ये मजा घेतात. ही आहे माझी बाग, इकडे घर आहेत. हे बघा तिकडून पाणी वाहतंय. आपण आता हळूहळू बघूया किती पाऊस पडलाय, शेतं वगैरे भरलीत की नाही. हा बघा कोकणातली कॉफी आहे ही कॉफी, कुणाला पाहिजे ते पियाला या. मस्त असा धो धो पाऊस पडला आणि धबधबा लागला आमच्या बागेतनं बघा. ह्या बकऱ्यांच्या लेंड्या आहेत, आम्हाला ह्या उपसायच्या आहेत, कारण दरवर्षी आम्ही उपसतो पावसामध्ये. ह्या वर्षी थोडंसं कामामध्ये बिझी असल्यामुळे टाईम नाही भेटला मित्रांनो. झाडांमध्ये टाकायचे ते आम्हाला. बघू शकता तुम्ही पाऊस, पाणी. मला सकाळी पाऊस पडत होता तेव्हा असं वाटलं उफील लागेल, पण चला नंतर गारटला पाऊस, जोर कमी झाला त्याचा. पाण्याला जायला वाव नाही म्हणून बघा कुठून कुठून बाहेर पडते. फुल वॉटरफॉल कोकणातला, शुद्ध केन पाणी. तर बघूया आपल्या विहिरीकडे आलं आता, ओलाला पाणी चालू झालंय की बघूया आपण. मला वाटत तर नाही, पण तरी पण एक राऊंड मारणं गरजेचं होतं म्हणून मी इकडे आलो. नाही नाही, हे बघा अजून होल सगळे सुकेच आहेत. ही सगळी शेतं मित्रांनो जास्त पाऊस आला की पाण्याने भरून जातात.
ही आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये मी मागच्या तुम्हाला दाखवलेलं पेरणी करतात ते. तर आता आपल्या विहिरीजवळ आलेलो आहे. ही शेवलीची भाजी कोणीतरी वाटतं ठेवलं नाही इकडे, विसरून गेले. बघा, 2 दिवसाच्या पावसात पूर्ण वर आलेली आहे विहीर, एवढी भरली, अजून फुल भरते. असं हे पावसाचं वातावरण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही कसं वाटतंय. अजून ह्याच्यापेक्षा हिरवं होईल, ही सुरुवात आहे मित्रांनो. कुठं गेलो हो बाबा? हो, काम आलं, घेऊया काय? शिरगाव झाडं लावायची आहेत दोघातच पण जास्त जमणार पण नाही आपल्याला. फुल बंदोबस्त केलेला आहे मित्रांनो पावसाचा. नक्की करूया मग, त्याला करू काय फोन? तुम्ही फ्री आहात ना?
हो हो, मी फ्री आहे. परत त्याला जाम करायचे, त्याच्यानंतर चिपटे यायचे.
सगळं करायला लागणार. खाऊ ना. मंडळी, पाऊस तर मगाशी जोरात पडत होता, अचानक कमी झालाय पाऊस. हा बघा गेलाय. तर आता काय, मला वाटलं दिवसभर पडेल, त्यामुळे आपण व्हिडिओ काढण्यासाठी बाहेर पडलो, पण अचानक अर्धा तास पडला गेला, पण पाणी खूप केलं. तर ठीक आहे, आपण काहीतरी दुसरं बघूया. आता लोकांची शेतीची कामं पण पेंडिंग आहेत, कशा प्रकारे त्यांचं काम चाललंय बघूया. आपण जाऊन शेतीची कामं तुम्हाला दाखवतो कुठे काय चाललंय ते. पाऊस तर गेलाय, पावसाचा एन्जॉय तर आपल्याला 4 महिने घ्यायचाच आहे. खूप व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणारच आहेत, त्यामुळे काही प्रश्नच नाही. तर आता आपण पावसाच्या म्हणजे शेतीची कामं काय काय लोकं चालले आहेत, काय काय करतायत कामं, ते आपण आता बघूया. तिकडे शेताकडे जाऊन आपण तुम्हाला दाखवतो सर्व. आज मला वाटतं कोण आमच्या स्टॉपला माणसं नाहीत. आमची लालपरी आमचा स्टॉप न विसरता गेले, विसरून गेले, सॉरी, न थांबता गेले. तिकडे पुढे 4-5 गाव आहेत, त्यामुळे ती ST तिकडे गेले. तर चला, आता आपण आलेलो आहे शेतावरतीच. हे जे समोर दिसतंय ते सगळे कुंपण घालतात. आता ते लोक जेवायला गेलेत. आणि हा मित्रांनो नाचणीचा तरवा आहे. हा बघा, तर हा नाचणीचा तरवा आहे आणि हे जे बाजूने नांगरलेलं आहे त्याला फोड म्हणतात. तर सुरुवातीला पेरणीच्या नंतर थोडा पाऊस पडला की ह्या नांगरणीला फोड म्हणतात. आता याच्यानंतर पुन्हा आडवी नांगरकी होईल, तिला बेर म्हटलं जातं. त्याच्यानंतर मग लास्ट स्टेप असते ती लावणीची, चिखल असते. पण ते आता हा नाचणीचा तरवा असल्यामुळे जास्त पाणी नसतं मित्रांनो, पाण्याच्या भागाला नाचणी लावत नाही, त्यामुळे हे तुम्हाला सगळं सुखं दिसेल.
चिखलातून आलो त्यामुळे चपलीला चिखल अडकला, चप्पल जड झाली. तर मित्रांनो हे करवंदीचे जे दिसते तुम्हाला, करवंदीच्या जाळीचे हे असा कुंपण घालतात. आडोसा कंपल्सरी करणं गरजेचं आहे, कारण गुरं असतात डुकरांसाठी. डुकरांना तर काय फरक नाही पडत, पण गुरांसाठी खास करून हे करतात, आतमध्ये गुरं यायला नको म्हणून. तर बघू शकता मागचा व्हिडिओ आपला ह्याच शेतामधला होता, जिथे टुर्नामेंटचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता. तर अशा प्रकारे मित्रांनो शेतीची कामे करावी लागतात माणसांना, खूप मेहनत घ्यावी लागते. नुसतं पुढ्यात आपल्याला असं वाटतंय जेवायला मिळतं, पण त्यासाठी खूप मेहनत घेतात बिचारे शेतकरी सगळे आपण लोक. तर मंडळी तुम्हाला आता मी तुम्हाला दाखवले हे थोडंसं शेतीचं काम. तर शेतीच्या संदर्भात बोलायचं झालं तर माझी चुकी झाली, कारण मी पेरणीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही कशा प्रकारे असतात ते. तर मे महिन्याची 25 तारीख गेली तर रोहिणी म्हणून असं म्हटलं जातं, रोहिणी जुन्या माणसांच्या ह्याच्यामध्ये. तर रोहिणी झाली की लगेचच पेरणी करतात. पेरणीच्या नंतर मग थोडासा पाऊस पडला की ही जमीन अशी थोडीशी सैल झाली की बैलांना पण त्रास होत नाही नांगर ओढण्यासाठी. त्यामुळे थोडीशी जमीन ओली झाली की मग ते फोडीला सुरुवात करतात शेताच्या. फोड झाल्याच्या नंतर बेर मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर अशी स्टेप बाय स्टेप मित्रांनो कोकणामध्ये शेती केली जाते. तर तुम्हाला लावणीचा पण व्हिडिओ पुढे मी दाखवणारच आहे, लावणी ज्या वेळेस करतील तेव्हा. तर इकडे दोन्ही तर्फे नाचणीचे आहेत. आता हल्ली शेती जास्त बघायला मिळत नाही माणसांनी बंद केल्यामुळे. तर तुम्हाला खाली आमच्या दोघा तिघांनी शेती केली, लावणीचे व्हिडिओ त्या टायमाला तुम्हाला मी दाखवेनच. तर अशा प्रकारे शेती केली जाते आणि पाऊस तर फायनली गेलेला आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण सुकं सुकं झालं आहे, रान एकदम हिरवंगारच आहे. आता आपण बघूया पुढे कुठेतरी जाऊया. या या या, हे तिचंच वासरू आहे. हे उम्यादा एकच काढलास, पाय सरक तिला, झाड ओलं झालंय रे, लवकर ये.
अगं कोणी सांगू नका त्याला, सांगू नको, कोंबडीचं सांगू नको.
काय नाही ना,
तो हाय कुठे?
तो हा इथं आला होता आता फणस काढायला.
काय माहिती.
काढला मग?
नाही गेला, ढोरं आली तिकडे.
अगं या महिंद्राचा जीव चाललाय, पाय फणस काढ, बाय फणस काढ, तर मी कुठं काढू? हे दोन काल पडलं नाही काढते वेळी, फुटलं.
पिक्क ना.
त्या बियाणे जमून नेल्या.
तो वर एक कुसला होता.
अजून कुसलत फणस.
तर मजुराला म्हणताय काय गा मजुरा फणस कुसला.
अहो काढा गेलं होतं माफ आज काय कमी आहे.
चिकारात फणस पिकं पण भेटतील पण अलगद काढाय पाहिजे.
हम्म. हम्म.
मग
आता पाऊस नाही तर चढाय होत पण तो चढणार आहे का?
मग तो लेकूस काय रोज चढताय तुझा.
त्याला वारे कुठे आहे?
नको बाय, ओलं झालंय आता झाड.
हम्म.
सरळ का काय बाय, तांगड्या शाप मोडून जातील.
हम्म.
मग कोण बोलतं?
अजून नाही गलगलीत नाही झाले अजून.
आता मी तिथूनच आला ना.
फणसावर नाही.
मग तिथं बघितलं पूर्ण झाड भिजलंय का गलगलीत नाही. तुम्ही काय बोलता हो काय?
हे आता दोघ जण होत तिथे काढीत होते.
कोण?
तू आणि हा होतास ना? तू गेला बरोबर.
काढलं नाही फणस काढलं.
हो पण नाही बा, कुठं ते वर चढायला पाय सरकतोय तर काय करणार.
ना.
वरती मोठं मोठं हात फणस.
पण ते चढणारा पाहिजे. ऊन पडलं ना की चढाय पाहिजे.
काल मी पण आंबे काढलं, फणस काढलं. तर ढपकन त्या लादीवर पडला फणस.
फुटला.
हा मोठा फणस तो.
हे बघ, हा एक दाखला काढायला.
झालं काम?
मग झालं म्हणजे भरतला विचार.
तुमचं काम फास्ट आहे.
फास्ट म्हणजे काय, तशीला काय आपले काय ओळख नाही आहे. आपण फाटका माणूस.
बरोबर. नाही नाही, तुमच्यामुळे भरपूर लोकांची कामं झाली आहेत.
मग कसे कुणाची झाली?
बऱ्याच लोकांची.
आता जेवतास ना?
हो नाही बा, त्या भरतने दिला. उगीच काय.
काय ते बोल, तू बोलत.
उभे नाही भेटले. नंतर तर तिथे इथं बिर्याणी खाल्ली.
अं,
सनी होता.
सनीच्या घरी ना?
हा आहे माझं पण.
बरोबर.
सनीच्या घरी नंदन बाबाच्या इथं.
मग तो सनी नाही, तो इंदूचा पोरगा.
माहित. इंदूचा पोरगा.
हा, ती BMC मध्ये लागले बघ, मालाला राहायची. हा, पडवकर, ती पडवकरचे पोरगी.
माहिती आहे.
तिकडच्या दरवाज्यातून आवाज आला, कोण नाही तिकडे?
ते पडवलकर बाई होती ना, तिची पोरगी इंदू.
हा, तिचा पोरगा.
आता म्हाताऱ्या माणसांसोबत मगाशी गप्पा मारल्या आणि आता आलोय सरळ आपल्या बकऱ्या चरवायला. बकऱ्या पण मस्त चरतात आहेत बघा. आता पाऊस पडलाय, चांगली कोवळी कोवळी त्यांना झाडांना बोकी येते, ते मस्तपैकी शोधून शोधून खातात, तुम्हाला दिसत असेल. तर खरं तर आजचा व्हिडिओ मित्रांनो पावसावरती चालू केला होता, पण पावसाने अर्ध्यामध्ये दगा दिला, त्यामुळे व्हिडिओ थोडासा पाऊस बंद झाला त्याच्यानंतर मी तुम्हाला इकड तिकडचं थोडंसं दाखवलं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. लगेचच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, tata.